नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या खास अशा भागात ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. कालच संपूर्ण भारतभर धुलिवंदन अगदी जोरात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सगळीकडे रंगांची उधळण करून संपूर्ण वातावरण रंगमय झालं होतं. सण म्हटलं की संपूर्ण भारत एकत्र येतो, सगळ्यांमध्ये उत्साह आणि प्रेम भरभरून वाहत असतं. पण तुम्हाला या Holi सणामागच्या पौराणिक कथा माहीत आहेत का? की नक्की आपण Holi का साजरी करतो, एकमेकांना रंग लावून रंगांची उधळण करून उत्साह का दाखवतो? जर तुम्हाला यामागील पौराणिक कथा माहीत नसतील तर त्या जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचा हा Holi विशेष भाग नक्की पाहून घ्या. याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. हा भाग पाहून झाल्यानंतर तो देखील भाग नक्की पाहून घ्या. Holi हा प्रेमाचा देखील सण आहे, म्हणून तो प्रेमाचा ऋतू म्हणजेच वसंत ऋतूमध्ये येतो. अशा प्रेममय वातावरणात आज आम्ही तुमच्यासाठी जे पुस्तक घेऊन आलो आहोत ते पुस्तक देखील असंच प्रेममय आहे. आपल्याला प्रेमाची व्याख्या शिकवणारं आहे. आज आपण सध्या चर्चेत असलेले प्रसिद्ध लेखक यांच्या मोगऱ्याचे तीन सुगंध या कादंबरीमालामधील एक पुस्तक घेऊन आलो आहोत. मला वाटतं आपल्यापैकी बऱ्याच वाचक मंडळींना समजलं सुद्धा असेल मी कशाबद्दल बोलतोय ते. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजच्या पुस्तकाबद्दल. प्रेमाचा अनुभव हा प्रत्येकासाठी वेगळा असतो. कोणासाठी चांगला असतो तर कोणासाठी वाईट असतो, कोणासाठी सुखद असतो तर कोणासाठी दुःखद असतो. पण त्यामुळे प्रेमाची व्याख्या काही बदलत नाही किंवा या पृथ्वीवरून प्रेम देखील काही कमी होत नाही. पण तुम्हाला जर मी सांगितलं की या पृथ्वीवरील सर्वात पहिले प्रेमी, ज्यांच्याकडे प्रेमाची परिभाषा म्हणून आपण पाहतो, ज्यांना प्रेमाची देवता म्हणून पूजतो आणि त्यांच्या प्रेमाच्या कथा ऐकत आपण लहानाचे मोठे झालो, त्या पूजनीय राधा आणि कृष्णाच्या जोडीतील राधा राणी स्वतः आपल्यात येऊन तिच्या नजरेतून प्रेमाची भाषा आणि व्याख्या आपल्याला शिकवू लागली, सांगू लागली, तर हा अनुभव किती सुखद होईल ना. आपण ही फक्त कल्पनाच करू शकतो, पण ही कल्पना आपल्यासमोर कादंबरीच्या पानांमध्ये उतरवून हा अनुभव आपल्याला घडवून आणला आहे सुप्रसिद्ध लेखक समर यांनी. मी वार्ता करतोय उर्मिला या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक समर यांच्या राधा या कादंबरीची. या कादंबरीचं प्रकाशन देखील समर पब्लिकेशन यांनी केलं आहे.
प्रेम या विषयावर तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी किंवा तुम्हाला प्रेमावर काही धडे देण्यासाठी मी आजचा हा भाग बनवलेला नाही. पण तुम्हाला खरं सांगू का, दिवसेंदिवस प्रेमाची भाषा, व्याख्या, परिस्थिती देखील बदलत चालली आहे. त्याला कारणीभूत देखील आपणच आहोत. आपण आपल्या सोयीनुसार प्रेमाला देखील आपल्या दिशेने वळवायला लागलो आहोत. अशा वेळी राधा ही कादंबरी उपयोगी ठरते आजच्या पिढीला प्रेमाचं योग्य मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांना प्रेमाची व्याख्या पटवून देण्यासाठी. या कादंबरीतील प्रमुख पात्र म्हणजे श्रावणी. हिचं तिच्या प्रियकरासोबत नातं तुटलेलं असतं. त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी, ती स्वतःला सावरण्यासाठी ती एकटी फिरायला जाण्याचा निर्णय घेते आणि त्यासाठी ती मथुरेच्या वृंदावनात जाण्याचा निर्णय घेते. तिथे गेल्यावर तिथल्या प्रेमाने पवित्र असलेल्या गल्ल्यांमध्ये फिरत असताना तिला अचानक येऊन भेटते राधा, बासरीवाल्या त्या कान्हाची राधा. श्रावणीच्या मनाची घालमेल ओळखून ती तिच्याशी संवाद साधते आणि या संवादातून आपल्याला प्रेमाची भाषा आणि व्याख्या शिकवून जाते. प्रेमाच्या फुलाच्या 9 पाकळ्या म्हणजेच प्रेमाचे 9 पैलू आपल्याला सांगता सांगता राधा आपल्याला तिच्या नजरेतून राधा आणि श्रीकृष्णांचं प्रेमकथा हे देखील आपल्याला सांगून जाते. राधा आणि कृष्णाच्या नात्यातील राधाची बाजू ती देखील कृष्णाच्या बाजूने आपल्याला अनुभवायला मिळते. ते कोणते 9 प्रेमाचे पैलू आहेत ज्यामुळे प्रेम फुलते आणि टिकून राहते हे जाणून घ्यायचे असतील, राधेच्या नजरेतून त्यांची प्रेमकथा अनुभवायची असेल किंवा श्रावणीचं पुढं काय झालं, तिचं नातं पुन्हा जुळलं की कायमस्वरूपी तुटलं हे जाणून घ्यायचं असेल तर मोगऱ्याचे तीन सुगंध या कादंबरी मालेतील राधा ही कादंबरी नक्की वाचा. शिवाय या कादंबरी मालेतील आणखी एक प्रसिद्ध आणि खूप गाजलेली कादंबरी म्हणजेच उर्मिला या कादंबरीचा रिव्ह्यू या पूर्वीच्या आधी एका भागात आम्ही दिला होता. तुम्ही तो देखील भाग पाहू शकता, त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला राधा किंवा उर्मिला यापैकी कोणतेही पुस्तक किंवा ही दोन्ही पुस्तकं आमच्याकडून मागवायची असतील तर तुम्हाला आमचा इन्स्टा ID इथं दिसत असेल तर आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जाऊन आम्हाला मेसेज करायचा आहे किंवा इथे स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेल तर सिंपल त्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. तुमच्या घरपोच तुम्हाला पुस्तकं मिळून जातील. चला तर मग मंडळी, आजच्या भागात इतकंच. पण तुम्हाला हा भाग आवडला असेल तर जास्त वेळ घालवू नका, लाईक करून शेअर देखील करा आणि हो, तुम्ही सबस्क्राईब करायला विसरून जाता तर आज न विसरता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचे असे आणखी भाग सगळ्यात आधी तुम्ही पाहू शकता. चला तर वेळ झाली आजच्या भागात इथेच थांबण्याची, पण तुम्ही काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.